नमस्कार, मी गायत्री सूर्यवंशी. आज आपण बनवणार आहेत पालक पनीर. तर पालक पनीरला काय काय लागतं बघा. दोन कांदे घ्यायचे मीडियम साईजचे, ते छान कापून घ्यायचे आणि या उकळत्या पाण्यामध्ये ते दोघी कांदे टाकून द्यायचे कापून. त्याच्यानंतर त्या कांद्यात आपण आता काय काय टाकणार आहोत बघा. एक विलायची टाकायची, एक चक्री फूल टाकायचं, एक मोठी विलायची टाकायची आणि तीन दोन किंवा तीन हिरव्या मिरच्या टाकायच्या. त्याच्यानंतर आपले तीन विलायची टाकायची, हिरवी विलायची आणि दोन तेजपान टाकायचे. खूप छान लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. दो अडीचशे ग्रॅम पनीर घ्यायचं, पनीर छान कापून घ्यायचे छोटे छोटे तुकडे. छान तुकडे कापले गेल्यानंतर आपण पॅन ठेवलेलं आहे गॅसवर. हे छान कापल्यानंतर आपण त्या पॅनवर फ्राय करून घ्यायचे. आणि तुम्हाला जर आवडला असेल पालक पनीरचा व्हिडिओ, तुम्हाला अजून कोणत्या कोणत्या भाजींचे व्हिडिओ टाकायचे ते तसं मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला सर्व भाजींचे व्हिडिओ दाखवेल. आता आपण पनीर पालक ही एकदम सोपी पद्धत आहे भाजीची आणि हे घरच्या घरी आपल्या साहित्यामध्ये होणार आहे. फक्त तेवढं आपल्याला पनीर विकत आणावं लागतं आणि कमी साहित्यामध्ये होणारी भाजी. आता आपण पॅन गरम करायला ठेवला आहे, तोपर्यंत आता आपले पनीर सर्व कापले गेलेले आहेत छोटे छोटे. आता आपण हे पनीर पॅनमध्ये फ्राय करून घेणार आहोत. आता तुम्ही ही जी भाजी पाहत आहे तुम्हाला एवढी आवडेल ही आणि तुमच्या फॅमिलीला पण खूप आवडेल. आता आपण त्या पॅनमध्ये थोडं तेल टाकायचं आणि आपण जे पनीर कट केलेले होते छोटे छोटे पीस ते आता ते आपण पॅनमध्ये टाकणार आहोत. आता आपला साईडला जो कांदा आपण कापून पाण्यात टाकला होता तो उकळायला ठेवला आहे, चांगला व्यवस्थित शिजू द्यायचा. शिजल्यानंतर आपण त्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा गार व्हायला. गरम गरम मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचा नाही. आणि तिकडे आपले पनीर फ्राय होत आहेत. हा कांद्याचा मसाला पूर्ण शिजू द्यायचा जो आपण कढईमध्ये टाकलेला आहे तो. त्याच्यानंतर आपण आता याच्यावर थोडी चटणी टाकणार आहोत पनीरवर आणि थोडी म्हणजे जास्ती टाकायची नाही की त्याच्याने खूप तिखट होऊन जाईल, थोडंच टाकायचं. आणि थोडी चटणी टाकल्यानंतर त्याच्यावर थोडं आता मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर आपला इकडचा गॅस बंद करायचा कढईतला. त्याच्यातलं ते पाणी सर्व आता आपण एका साईडला काढून घेऊ कांद्याचा मसाला आणि गार व्हायला ठेवू. तोपर्यंत आपलं पनीर तिकडे फ्राय होत आहे. थोडी मीठ टाकलं त्याच्यामध्ये, आधी चटणी टाकली होती, थोडं मीठ टाकलं.
पनीर छान फ्राय करून घ्यायचे. आता आपण मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये हा कांद्याचा बघा किती छान शिजलेला आहे, दिसतोय ना. आता आपण हा काढून घ्यायचा, याला थोडा गार होऊ द्यायचा. तोपर्यंत आपले तिकडे पनीर छान फ्राय होत आहेत. तुम्ही नक्की करा एकदा ही भाजी, खूप छान लागते आणि आपल्या मुलांना तर खूपच आवडेल. घरातल्या मुलं खात नाही, पालेभाज्या खात नाही ना, मग असं करून बघायचं. तर आपलं पनीर तिकडे छान फ्राय होत आहे आणि मी इकडे कढई तापवायला ठेवलेली आहे. पनीर तिकडे छान मस्त फ्राय होत आहे आणि आता पनीरमध्ये आपण थोडं पाणी टाकणार आहोत. अर्धा कप तरी पाणी टाकायचं त्याच्यामध्ये, त्याच्याने पनीरमध्ये थोडा नरमपणा येतो, म्हणजे भाजीमध्ये खूप छान लागतं. थोडंच टाकायचं पाणी, जास्ती टाकायचं नाही. आणि इकडे आपण आता आपली कढई गरम झाली आहे, त्याच्यात आपण थोडं तेल टाकायचं. तेल टाकल्यानंतर ते चांगलं तापू द्यायचं तेलाला. तापल्यानंतर आपण त्याच्यात जिरं टाकणार आहोत. जिरं चांगलं फुटू द्यायचं, तडतड होऊ द्यायचं. मोहरी टाकायची नाही, फक्त जिरं टाकायचं. लसूण मी ठेचून घेतला होता, तो लसूण पण टाकायचा. लसूण पण छान फ्राय करून घ्यायचा. त्याच्यानंतर आपण हा मसाला काढून घेतला होता मिक्सरच्या भांड्यामध्ये, तो पण छान फ्राय करून घ्यायचा तेलामध्ये. आणि आता त्याच्यात आपण मस्त फ्राय झाल्यानंतर आपण दुपारीच बदाम भिजवायला टाकून दिले होते की आपल्याला आता भाजी करायची अशी दोन तीन तास आधीच आपण बदाम भिजवायला टाकून द्यायचे. त्या बदामची साल काढली मी, पंधरा वीस बदाम घ्यायचे, जास्ती नाही घ्यायचे. आणि याची पण आपण आता छान पेस्ट करणार आहोत. आपला मस्त मसाला तिकडे फ्राय होत आहे. जोपर्यंत आपला मसाला छान तेल सुटोस तोपर्यंत फ्राय करायचा. आता आपण हे बदाम मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे, याची पेस्ट करायची बारीक. आणि त्याच्यामध्ये आपण मिक्सरच्या भांड्याची पेस्ट झाली की अर्धा कप अर्धाच कप दूध टाकायचं. ते दूध टाकल्यावर परत आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं बदामाची पेस्ट. बारीक झाल्यानंतर आपल्या मसाल्याला बघा किती छान तेल सुटत आहे. मग मसाल्याला तेल सुटल्यावरच हा बदाम बदामाची पेस्ट केलेली होती आपण तेव्हाच ते टाकायची. छान पूर्ण तेल सुटतो. आता आपण बाजूला एका कढईमध्ये पाणी टाकलं आहे. त्या पा कढईमध्ये पाणी टाकल्यानंतर आपण थोडी पालक घ्यायची, जास्ती नाही घ्यायची, थोडीच घ्यायची. आणि ती पालक छान त्या पाण्यामध्ये उकळून घ्यायची आणि थोडं उकळताना त्या पाण्यामध्ये थोडं मीठ टाकायचं.
मीठ इकडे पहा आपला किती छान मसाला फ्राय होत आहे. मसाल्यामधलं तेल जोपर्यंत वरती येत नाही तोपर्यंत आपण बदामाची पेस्ट टाकायची नाही. तेल बघा किती छान येतंय, तेव्हाच मी हा बदामाची पेस्ट टाकली आहे. आता बदामाची पेस्ट टाकल्यावर परत आपण त्याला छान कलसून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं पूर्ण मसाला. आणि तिकडे आपलं पालक छान उकळत आहे. इकडे आपला छान मसाला भाजला जात आहे, छान व्यवस्थित भाजायचा. माझं नवीनच यूट्यूब चॅनल आहे, माझ्याकडनं चुकीचं काही बोललं गेलं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा आणि मी तुम्हाला भरपूर नवनवीन भाजी वगैरे सर्व दाखवणार आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. आता पालक छान तिकडे आपलं व्यवस्थित शिजून गेलेलं आहे. आता आपण त्या पाण्यामधून पालक काढायचं, त्याच्यातलं सर्व पाणी काढून घ्यायचं व्यवस्थित आणि मग आपल्या एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ती पालक आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची आणि त्याची पण छान मस्त बारीक पेस्ट करून घेणार आहोत. ज्याच्यात आपण बदाम काढले होते त्याच्यातच आपण ही पालक पण काढणार आहोत. आता ही पालक पण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकली आणि आता आपण ही काढून घेणार आहोत मिक्सरमधनं. आता हे बघा किती छान झाली बारीक पेस्ट. आता ही पेस्ट पण आपण जो मसाला आपण भाजत आहोत बघा त्याला किती छान तेल सुटत आहे आजूबाजूने. आता हे पालक पण त्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. परत छान मस्त फ्राय करून घ्यायचं आणि पूर्ण मसाल्यामध्ये आपण ही पालक पूर्ण मिक्स करून घ्यायची छान व्यवस्थित आणि छान बारीक गॅसवर छान मसाला भाजू द्यायचा. जर तुम्हाला ही भाजी आवडली तर मला कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा. मी आता नवीनच आहे. छान बारीक गॅसवर मसाला भाजल्या गेल्यानंतर आपण या मसाल्यात काय काय टाकणार आहोत हे पण बघा. आता आता आपण याच्यामध्ये किचन किंग मसाला टाकणार आहोत. तो पण थोडाच टाकायचा, जास्ती टाकायचा नाही. बाहेरचे कोणतेच मसाले वापरायचे नाही. आपले आपले थोडेफार एक अर्धा घेतला तर घेतला, आपल्या घरातले जे मसाले असेल त्याच्यातच करायचे. आणि कमी साहित्यामध्ये लागणारी भाजी आहे ही, खूप छान लागते. त्याच्यात थोडी हळद टाकायची, थोडी चटणी टाकायची आणि धने पावडर टाकायचे दोन चमचे आणि लसूण मसाला माहिती आहे ना तुम्हाला, कांदा लसूण मसाला, तो एक चमचा टाकायचा. त्याच्यानंतर चांगले मस्त त्याला मसाल्याला पूर्ण आता मस्त फ्राय करून घ्यायचा पूर्ण. आणि मसाला फ्राय झाल्यावरच आपण ते पनीर चांगले फ्राय केलेले होते. पनीर फ्राय करताना आपण चटणी आणि थोडं मीठ टाकून थोडं पाण्यामध्ये शेवटी तुम्ही व्हिडिओच्या आधी बघा, मी व्यवस्थित सांगितलेलं आहे. आता आपण हा पूर्ण मसाला व्यवस्थित भाजला गेल्यावर आता आपण पनीर फ्राय केलेलं होतं ते टाकून द्यायचं.
पूर्ण अडीचशे ग्रॅम पनीर घेतलं होतं मी. आणि आता मी हे दोन तीन पीस माझ्या मुलासाठी ठेवते, त्याला खूप आवडतात फ्राय केलेले पनीर. आता हे छान मस्त मिक्स करून घ्यायचं पनीर मसाल्यामध्ये आणि पूर्ण फ्राय झाल्यानंतर त्याच्यानंतर आपण आपली ती पॅनमध्ये पनीर फ्राय केले होते ना, त्याच ताव्यामध्ये आपण आता थोडं पाणी टाकणार आहोत, थोडं म्हणजे अर्धा कप, आणि पाणी उकळून घेणार आहोत. आणि तेच पाणी आपण ह्या भाजीमध्ये टाकणार आहोत. आता बघा साईडला मी पाणी उकळायला ठेवलं होतं बघा, तेच पाणी ह्या मसाल्यामध्ये टाकायचं. पनीर छान मस्त ग्रेव्ही छान येते आणि आपण दहा मिनटं तरी ही बारीक गॅसवर छान शिजू द्यायची. पाच मिनिटांनी झाकणी काढून बघायचं, परत पाच मिनिटांनी बघायचं, छान लागते भाजी. तुम्हाला खूप आवडेल, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आवडलं असेल तर subscribe करा, कमेंट करा. आता ही भाजी खाऊन बघा एकदा, तुम्ही स्वतःहून खाऊन बघा आणि तुमच्याकडे कोणी गेस्ट आले तर तुम्ही नक्की करून पहा, खूप आवडेल त्यांना. आता याच्यावर मी थोडी कस्तुरी मेथी टाकली आहे. आता मी हिला झाकून ठेवेल पाच मिनटासाठी, परत थोड्या वेळाने बघेल कशी झाली भाजी. आणि त्याच्यामध्ये आपली साय असते ना दुधाची, ती दोन दोन चम्मच तरी टाकायची वरून, जेव्हा भाजी पूर्ण शिजल्यावर आली तेव्हा. आणि छान ग्रेव्ही झाली की भाजीची, मग दोन चम्मच मस्त लोणी टाकायची त्याच्यावरती. आपल्याकडे साय असते ना वरची, ती टाकायची आणि झाकून ठेवायचं तीन मिनटासाठी शेवटी. आणि बघा इतकी सुंदर लागते, हे बघा इतकी छान दिसते. आणि मग कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकल्यानंतर आपण आता छानपैकी ताट मस्त सजवू जेवायसाठी. बघा तुम्हाला खूप आवडेल आणि काही चुकलं असेल तर मला माफी करा.
श्री स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. बघा आमच्या स्वामींना आता कशी वाटते भाजी. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्रायबर करा. चुकलं असेल तर माफ करा.